नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला काल कटिंग कसं सॉरी मापे कशी टाकायची आहेत हे शिकवलं होतं, तर आज कट कशा पद्धतीने करायचं आहे ते पाहणार आहोत. आता पहा, इथे आपण जे काल मापे टाकली होती, आता इथे थोडंसं पाव इंच आपल्याला जे आहे ते अशा पद्धतीने, जर गळा तुमचा साडेसहा पर्यंत असेल तर इथे पाव इंच कमी करायचं, जर साडेसहा, साडेसात, साडेआठ, साडेनऊ पर्यंत असेल तर पाच इथून अर्धा इंच कमी करायचं. हे नेहमी लक्षात ठेवा तुम्ही. आता हे कटिंग केलेलं आहे, जे मार्क टाकलेलं आहे ते आता कटिंग करून आपण ड्रेसवरती मापे टाकूया आज. तर कटिंग करताना पहिल्यांदा काय करायचं आहे, तर इथून आपल्याला अशा पद्धतीने कट करायचं आहे. आता हे सुद्धा आपलं मायनस होणार आहे. आता कटिंग करताना पहिल्यांदा मी इथून कट करते. आता ही रेष आपण जी एक्स्ट्राची मारली होती तीही कट करायची आहे. आता हे पहा, इथून कट करताना आपण अशा पद्धतीने अशा पद्धतीने कट करायचं आहे. म्हणजे आपण आधी टक्स मायनस करायचा, मग नंतर आपण कटिंग करायचं आहे. अशा पद्धतीने पहिल्यांदा मी आकार काढून घेते मोठा मोठा. आता हा टक्स मायनस करताना काय करायचं आहे, तर ही लाईन ही अशा पद्धतीने इथे ठेवायची आहे. आता पहा, ही लाईन इथे अशा पद्धतीने ठेवायची आहे व स्टॅपलरने किंवा टाचण्या लावून आपण पॅक करायचं आहे. आता इथे अशा पद्धतीने हा आकार ह्याच्यावरती ठेवायचा आहे व तुम्ही टाचण्या लावू शकता किंवा आता एक काम करायचं आहे, पहिल्यांदा पॅटर्न आपण ड्रेसवरती कशा पद्धतीने ठेवून कटिंग करायचं आहे ते पाहणार आहोत.
आता हे आपलं ड्रेसचं कापड आहे. आता अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. आता उंची जितकी जास्त असेल त्या पद्धतीने तुम्ही आता प्लेन कापड आहे कशाही पद्धतीने घेतलात तरी चालेल. पहिल्यांदा मी एक पार्ट काढून घेते, कारण समोरचा पार्ट आधी एक काढून घेते, नंतर मी दुसरा पार्ट काढेन, कारण आपलं कटिंग जे आहे ते वेगवेगळं आहे, एकसारखं कटिंग नाही आपलं. तर मी इथे अशा पद्धतीने एक पार्ट ठेवते, अगदी व्यवस्थित ठेवायचा आहे पार्ट. आता इथे उंची जी आहे ती वाढली जाणार आहे, कारण इथे उंची कमी घेतली होती. तर अशा पद्धतीने आपलं कटिंग येईल. पहा, हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे. पहिल्यांदा काय करायचं तर इस्त्री करून घ्यायचं. कधीही तुम्ही जर ड्रेस शिवत असाल तर अगदी व्यवस्थित इस्त्री करून घ्यायचं, मगच आपण कटिंग करायचं आहे. इथे तुम्ही ते उलटीही साईड करू शकता. तर मी ते पॅटर्न ठेवून त्या पद्धतीने कटिंग करणार आहे, तर त्यामुळे इतकं काही मार्किंगचं मार्क दिसणार नाही. त्यासाठी मी अशा पद्धतीने पहिल्यांदा प्रेस करून घेत असते. घरात बसून तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येत असेल, चांगलं शिकायला मिळत असेल. जर तुम्हाला काही थोडाफार फायदा होत असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करू शकता. आवडलं तर तुम्ही आवडलं असं सुद्धा, म्हणजे तुम्हाला आवडलं तरी सुद्धा मला बरं वाटेल. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे जे आहे ते मार्क करून घ्यायचं आहे. हा असाच पॅटर्न ठेवायचा आहे जसा दिसत आहे तसा. आता इथे मार्क करून घ्यायचं आहे. आता मी हिपचं माझं माप थोडंसं माझं म्हणजे थोडंसं खाली घेतलेलं आहे. आता इतकं थोडंसं गॅप जे असतं ते येत असतं, तर त्याच्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने आधी ठेवून घ्यायचं आहे व नंतर मार्किंग करायचं आहे. मार्किंग अगदी परफेक्ट करून घ्या. आता कधीही समोरचा आर्महोल जो असतो तो अगदी म्हणजे समोरचा आर्महोल कमी असतो, पाहू शकता समोरचा आर्महोल कधीही आपला कमी असतो, पाठीमागचा जो भाग असतो मुंड्याचा तो मोठा असतो.
आता हा समोरचा पार्ट मी अशा पद्धतीने आखून घेतलेला आहे. तर हा कट करते मी. आता इथे आपण कमरेला अशा पद्धतीने इथे खुणा करू शकतो, इथे कमरेला खूण करू शकतो, हिप जिथे आहे तिथे हिपला खूण करायची आहे. आता इथे मार्किंग करत असताना इथे सुद्धा एक इंचाने इथे मार्क करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला कट जो आहे तो याच्या आतमध्ये बसवायचा आहे. इथे सुद्धा एक इंचावरती मार्क करायचा आहे, म्हणजे आपल्याला इथे सुद्धा कट बसवायचा आहे ते लक्षात येईल. आता याला मी अस्तर लावत नाही, तर हे अशा पद्धतीने हा समोरचा पार्ट जो आहे तो मी बाजूला ठेवते. आता आपण जो आहे तो दुसरा भाग म्हणजेच काय तर पाठीमागचं कटिंग करूया. तर पाठीमागचं कटिंग करताना अशा पद्धतीने पुन्हा फोल्ड करायचं आहे आपल्याला. जशा पद्धतीने आपलं कापड ॲडजस्टमेंट होईल त्या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. कापड जसं शिल्लक राहील याचा विचार करायचा आहे. शिल्लक म्हणजे कशासाठी तर भाई आपल्याला जर मोठी हवी असेल तर त्यासाठी आपल्याला कापड लागतं. आता पाठीमागचा भाग कट करत असताना फक्त आपल्याला ही जी आपण टाचणी लावलेलो आहोत ती टाचणी फक्त इथली फक्त काढायची आहे, कारण आर्मोलची क्रीज इथे जी आहे ती नसते. तर बाकी सर्व आहे ते त्या पद्धतीनेच आपण ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. आता पहा इथेही थोडंसं गॅप पडतं, तर अशाच पद्धतीने ठेवून आपण इथे थोडंसं इथे ओपन करायचं आहे, म्हणजे अशा पद्धतीने घेऊन आकार द्यायचा आहे. कधीही पाठीमागचा आर्मोल हा मोठा असतो, पहा तुम्ही समोरचा जो भाग असतो तो कमी असतो, पाठीमागचा जो भाग असतो तो मोठा असतो, कारण आपण समोरच्या साईडला सर्व हालचाली करत असतो, पाठीमागच्या भागाला आपली हालचाल कोणतीही नसते. आता हे पाठीमागचं सुद्धा आपलं कटिंग झालेलं आहे. फक्त मी इथे एक टाचणी लावून ठेवते, जसा समोरचा प्रकार आपण कट केलेला आहे तो आपल्याला नंतर ड्रेस ज्यावेळेला कट करणार आहोत त्यावेळेला आपल्याला मिळेल.
तर हा व्हिडिओ तुम्ही अगदी परफेक्ट पद्धतीने तयार करा, म्हणजेच तुम्हाला आता इथे पाठीमागचा आकार जो आहे तो अशा पद्धतीने हा आतून घेतलेला आहे, हा थोडासा बाहेरून घेऊन इथेही दीड इंचाचं अंतर असतं ते सॉरी गॅप जो असतो तो आपला पाऊण इंच आपण दिलेला आहे, पण इथे आपला एक इंचाचा असतो. आता पाठीलाही टक्स मायनस करतात, तर मी पुढच्या भागामध्ये पाठीला कशा पद्धतीने टक्स मायनस करायचा असतो हे तुम्हाला पुढच्या भागामध्ये पाहूया आपण. तर इथे सुद्धा आपण अशा पद्धतीने पॉइंट करून घ्यायचं आहे, कमरेला इथे पॉइंट करून घ्यायचं आहे. आता इथे सुद्धा एक इंच अंतर सोडून इथेही एक पॉइंट करून घ्यायचा आहे व इथेही पॉइंट करून घ्यायचा आहे. आता ह्या पाठीमागचा बॅकचा पार्ट आहे आणि तो फ्रंटचा पार्ट आहे, आपल्या आर्मोलवरून ओळखत असतं. तर आता स्लीव कटिंग करण्यासाठी काय करायचं आहे ते पाहू शकता. स्लीव कटिंग करायचे आहे आपल्याला. तर स्लीवचं मार्क करण्यासाठी जो मुंडा आहे तो हा मुंडा मार्क करून घ्यायचा आहे, म्हणजेच मोजून घ्यायचा आहे. हा जो मुंडा आहे तो मोजून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता इथे साडे अकरा इंच आलेला आहे, तर त्यातून दीड इंच वजा करायचा आहे, म्हणजेच किती येईल तर आपल्याला दहा इंच आपल्याला इथे मार्क घ्यायचा आहे. जर ब्लाऊज असेल तर एक इंच आपण वजा करतो, पण ड्रेसला आपण इथे दीड इंच वजा करत आहोत. आता हे जे कापड उरलेलं आहे पहा, अगदी व्यवस्थित आपल्याला बाही पुरेल इतकं कापड उरलेलं आहे. तर हे कापड अशा पद्धतीने घ्यायचं आहे. पहिल्यांदा प्रेस करून घ्यायचं आहे एकदा. आता पुन्हा एकदा अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. तर आपल्याला रुंदी किती हवी आहे, तर रुंदी साडे दहा इंच सॉरी दहा इंच हवी आहे. तर दहा इंचा इंचापर्यंत आपण मार्किंग करायचं आहे इथे. आता इथे दहा इंच आलेला आहे. आता उंची घ्यायची आहे. पहिल्यांदा इथे मी सरळ रेष आखून घेते.
व ह्याहीपेक्षा सोपं जर तुम्हाला स्लीवचं परफेक्ट माप काढायचं असेल तर तुम्हाला एक पद्धत दाखवते. आता पहा, हा आर्मोल मोजायचा आहे, जो पाठीमागचा आर्मोल आहे तो मोजायचा, समोरचा आहे हा, तर सम-, समोरचा आर्मोल अशा पद्धतीने मोजायचा आहे. साडेतीन, साडेचार, साडेपाच, आता इथे साडेनऊ इंच आलेला आहे. आता इथे साडेनऊ इंच आलेला आहे समोरचा आकार. आता पाठीमागचा आकारही मोजून घ्यायचा आहे. आता पाठीमागचा आकार मोजत असताना त्याच पद्धतीने मोजायचा आहे. आता इथे पहा अकरा, सव्वा अकरा, अकरा इंच पुढे सव्वा अकरा इंच आलेला आहे. तर आता अकरा व सव्वा अकराचा मिडल घ्यायचा, म्हणजेच काय तर आपल्याला साडेनऊ व अकराच्या मध्ये, म्हणजेच आपलं बरोबर साडेदहा इंच जसं माप आलेलं आहे दहा इंच, ते बरोबर माप येईल. म्हणजे जे मी पाठीमागून वजा दीड इंच करायला सांगितलं त्याच पद्धतीने मार्किंग अगदी परफेक्ट येतं. तुम्ही ह्याही पद्धतीने करू शकता, त्याही पद्धतीने करू शकता. तर आधी सरळ रेष आखून घ्यायची आहे, त्यानंतर इथून उंची घ्यायची आहे. तर उंची जी आहे ती सोळा आहे, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. पण मी खाली जो आहे तो दोन इंचाचा इथे मी डिझाईन बनवणार आहे. तर मी उंची किती घेते, तर फक्त मी इथे उंची जी आहे ती चौदा इंच घेईन व खाली जो आहे पंधरा इंच घेईन व खाली दोन इंचाची इथे डिझाईन बनवीन. तर मी ते काय करते तर पंधरा इंचला एक मार्क करते, इथून सुद्धा पंधरा इंचला एक मार्क करते. आता बाहीचा उतार जो आहे तो साडेतीन इंच घ्यायचा आहे. इथून आपल्याला सरळ दीड इंचला एक पॉईंट करायचा आहे. एक इंचला करा कारण एक इंच लुजिंग आपण मार्किंग ठेवलेलं आहे. इथून दीड इंच घ्यायचं आहे. आता ही रेष ह्या रेषेला अशा पद्धतीने जॉईन करायची आहे. आता मध्य घ्यायचा आहे व मध्यापासून इथून अशा पद्धतीने आकार घ्यायचा आहे व दुसरा आकार अशा पद्धतीने घ्यायचा आहे.